नमस्ते आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज सामान्य जनतेचा आवाज फलतण मधील शंकर मार्केट येथे फलटण नगर परिषद फलटण भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आरपीआय शेतकरी संघटना रयत क्रांती संघटना जय मल्हार क्रांती संघटने अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले समशेर हिंदुराव नाईक निंबाळकर यांनी फलटण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या सत्तावीस उमेदवार लवकर निवडून येतील आम्ही या या जुजबी राजवटीच्या राजे राजे राजवाड्याच्या राजवटीच्या जातात आम्ही मोकळ्या होणार आहोत त्यामुळे लवकर इलेक्शन कस कधी एकदा इलेक्शनचा दिवस लव जवळ येतोय आणि आम्ही तुम्हाला मतदान करतोय अशी लोकांची जनभावना आहे एकंदरीत तुमच्या सांगण्यामध्ये असं स्पष्ट होतं आहे की गेल्या विरोधकांच्या तीस वर्षाच्या एक दबावाच्या एक जुलमी राजवटीला लोक वैतागलेले आहेत तुमच्यापैकी व्यक्त लोक होत आहेत लोकांच्या वेदना अजून कोणत्या लोकांच्या वेदना अशा आहेत भाजी मंडई आता तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर साधं साधं पलटणी शहरामध्ये गेल्या तीस वर्षांमध्ये महिला आणि पुरुषांसाठी शौचालय नाही पल पर्ट, अख्ख्या पलटणी शहरामध्ये फिरलं तर शौचालय नाही याच्यापेक्षा वेदना कुठली राहू शकत नाही जागोजागी असणारे खड्डे गेले गेले पंधरा वीस वर्षांमध्ये जो खड्डा पडलेला आहे आज गेलेले नाही याच्यापेक्षा कुठल्या असू शकतात मला सांग नगरपालिका प्रशासनाकडनं गेले तीस वर्षामध्ये ज्या पद्धतीची कुटुंबना झालेली हा प्रश्न तुम्ही मांडताय परंतु वैयक्तिक आज तुम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहात तुमच्याकडनं कुठल्या अपेक्षा ठेवत लोक लोक माझ्या आमच्याकडनं अशा अपेक्षा ठेवत आहे की खड्डेमुक्त फलटण धूळमुक्त फलटण स्वच्छ पाणी आणि जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे म्हणजे पर्यटनच्या सुरक्षिततेचा विषय आणि रस्त्यावर असणारी जी धूळ धूळ गाडी का, कचरा का याचं निर्मूलन एवढ्या माफक अपेक्षा आमच्याकडनं लोकांनी ठेवलेल्या आहेत सर्वात महत्वाचा विषय आपण भाजपच्या चिन्हावरती लढताय आणि विरोधक जे आहेत ते धनुष्यबाणाच्या चिन्हावरती चिन्हावरती आहेत परंतु आपण पाठीमागचा जर इतिहास तपासला तर तुमचे स्वर्गीय इंदूराव जे आहेत हे धनुष्य म्हणजे शिवसेनेच्या चिन्हावरती खासदार झाले होते आणि आज काळाचा महिमा असा आहे की आज तुम्हाला धनुष्यबाणावरती न लढता भाजपच्या चिन्हावरती लढावं लागत आहे मग ह्या चिन्हाचा मतदारावरती काय प्रभाव पडतोय का सांगू आमच्या वडिलांनी जी धनुष्यबान घेतला होता हा हा सोयीसाठी नव्हता घेतला त्यांना चिन्ह मिळत नव्हतं म्हणून धनुष्यबान घेतला नव्हता ते त्यांच्या मनाने आणि त्यांच्या इच्छेने आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांनी धनुष्यबान घेतला होता आणि आत्ता ज्यांनी धनुष्यबान घेतलेला आहे हा हा त्यांनी तात्पुरता मागून घेतलेला आहे हे इलेक्शन झालं तर परत हा धनुष्यबाण कुणाकडे असेल हा प्रश्न सांगू शकत नाही जनतेचा संभ्रमावस्था दूर करताय फलटणच्या निवडणुकीमध्ये आज आपण नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी घेतलेली आहे त्यासाठी निधी जो आणायचा आहे तो आज राज्यामध्ये स... मुख्यमंत्री आहेत भाजपची सत्ता आहे मग आज आपण सत्ताधारी पार्टी पार्टीकडून निवडणूक लढवत आहे एक नगराध्यक्ष पदाचे दावेदार उमेदवार म्हणून तुम्ही फलटणच्या जनतेला काय संदेश देणार आहात मला एकच मला एकच सांगायचं आहे राज्यात राज्यात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचं अर्थ असणारं गव्हर्मेंट आहे अजितदादांचं खंबीर नेतृत्व आहे आमच्या तालुक्याला अजितदादांच्या पक्षाचे आमदार सचिन कांबळे पाटील आहेत तसेच पक्षाचे खंबीर नेतृत्व फलटण तालुक्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत तसेच आमच्या भागामध्ये काम करताना भारतीय जनता पार्टीला आणि अजितदादांना फलटण शहराची परिस्थिती पूर्ण माहीत आहे त्यामुळं फलटण शहरामध्ये जे तीस वर्षात झालं नाही ते ते या पाच वर्षात करून देण्याची व्यवस्था अजित अजितदादा आणि फडणवीस साहेब करणार आहेत मागच्याच आठवड्यात फडणवीस साहेबांची तिथं जलपूजन सभा झाली त्या सभेमध्ये मला फडणवीस साहेब बोलले होते दादा लवकरच नगरपालिका तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्या विचाराची नगरपालिका आणा मी फलटण शहरातला एकही रस्ता एकही रस्ता तुमचा ठेवत नाही तुमचा सिमेंटेड रस्ता सिमेंटेड रस्ता करून देतो पूर्ण लाईटीचं नियोजन पलटण शहराचं पनीसारख्या कंपन्यांकडनं करून देतो पलटण शहरातला नाट्यगृहाची पलटण शहराला नवीन नाट्यगृह देतो पलटण शहराला मुस्लिम समाजासाठी शादीगृह देतो जे जे शादीघर देतो जे मुस्लिम समाजाला मुस्लिम समाजाला त्यांचं लग्न करताना जे कार्यालय अवेलेबल होत नाहीत त्यासाठी नगरपालिकेने पुढाकार घेतलेला आहे आणि पुढाकारात पुडाकारा, पुढाकारात शादीकाराचा प्रस्ताव राज्य शासनाकडनं पुढे आलेला आहे आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव ऑलरेडी राज्य शासनाकडनं मंजूर होऊन नगरपालिकेकडे येऊन पडलेला आहे त्यामुळं नगरपालिकेमध्ये सर्व समाजाचा सा, सर्व समाजाचा सर्व पटल्या घटकांचा आणि सर्व नागरिकांना हे नागरिक हेच आमचे राजे आहेत अशा पद्धतीने नगरपालिका एक शेवटचा प्रश्न दादा आज तुमच्यासोबत महिलांची संख्या अतिशय मोठी दिसते लाडकी बहीण योजना जी आहे ती ज्या काळामध्ये राबवली गेली महायुतीचं सरकार आहे त्याच महायुतीचे दोन घटक म्हणजे भाजप मधून लढताय आणि ते विरोधी गट जो आहे तो धनुष्य बाणामधून मग लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण तुम्ही उमेदवार म्हणून आज महिलांना काही आव्हान करत आहात का एक सांगतो लाडकी बहीण योजना तर राज्य शासनाने चालू केलेली आहे त्याचबरोबर पलटण नगरपालिकेमध्ये महिलांसाठी महिलांसाठी असे फोरम आहेत की कमी व्याजदरामध्ये पलटण नगरपालिकेने शिफारस केल्यानंतर महिलांना गृह उद्योग कांद्यासाठी कर्ज उपलब्ध नॅशनलाइज बँका शेड्युल्ड बँका यांच्याकडनं कर कर कर्ज उपलब्ध करून देण्यात येत येत आहे त्यामुळं फलटण शहरामध्ये आता ज्यावेळेस फलटण शहरामधील आता विकासा गाळे विकास विकासले जात आहेत होणार आहे विकास होणार त्यामध्ये महिलांसाठी सेपरेट सेपरेट तीस टक्के चाळीस टक्के महिलांसाठी आम्ही गाळ्यांचं आरक्षण ठेवणार व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी या महिला वर्गाला त्यांची व्यवसाय त्यांचे प्रॉडक्ट मार्केटमध्ये विकण्यासाठी त्यांना आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक ठेवणार आहोत तसंच भाजी मंडईमध्ये सुद्धा आम्ही प्राधान्याने महिला वर्गात महिला वर्गाच्या विक्रेत्यांचा विचार करून तसंही आरक्षण आम्ही तयार करणार आहोत ओके ठीक आहे दादा आपल्या प्रचार okay. यंत्रेतून <laughs> आपला आपल्या आम्हाला तुम्ही अतिशय महत्वाचा मोलाचा वेळ दिला त्याबद्दल आभार आहे